आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे साध्या सोप्या पद्धतीने चटपटीत अशी छोले मसाल्याची रेसिपी. चला तर बघूया यासाठी मी काय केलं. तर सुरुवातीला मी एक वाटी काबुली चणे रात्रभर भिजत घातले होते आणि ते सकाळी मी कुकरला 3 शिट्ट्या घेऊन बॉईल करून घेतलेले आहे. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे 2 मीडियम साईजचे कांदे, 2 टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हॉटेलमध्ये मिळतो तसा हा चटपटीत छोले मसाला तयार होतो. कांदा चांगला झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आलं लसूणची पेस्ट. कच्चा स्मेल जाईपर्यंत आलं लसूण याच्यामध्ये चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा आलं लसूण मस्त परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहे. त्याच्यावर थोडंसं मीठ घालून घ्यायचं म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. मीठ घातल्यावर याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून टोमॅटो पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर टोमॅटो मस्त शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद, त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, आपल्या चवीनुसार घालायचं. जास्त तिखट लागत असेल तर मग जास्त घालायचं. कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, ह्यानी कलर खूप छान येतो. धने पावडर घालायची आहे 1 चमचा भर. त्यानंतर थोडासा गरम मसाला घालायचा आणि शेवटी याच्यामध्ये घालायचा आहे chole masala, तो थोडासा जास्त घालायचा आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आताच बघा याला कलर किती छान आलेला आहे. आता हे मसाले आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे ते मसाले चांगले शिजतात आणि जळत पण नाहीत. मिक्स करायचं आणि याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
खूप चटपटीत आणि टेस्टी असा हा chole masala साध्या सोप्या पद्धतीने तयार होतो. कसलंही वाटण करण्याची गरज नाही आणि खायला तर अगदी भन्नाट चवीचा लागतो. हे बघा, मस्त मसाले याच्यामध्ये झालेले आहेत आणि तेलही याला छान सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता बॉईल केलेले चणे घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे चणे आपल्याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवून परत शिजवून घ्यायचे आहे मसाल्यांमध्ये. जास्त पाणी घालायचं नाही, घट्टसरच ह्याचा रस्सा आपल्याला बनवायचा आहे. तर असा हा चटपटीत आणि साधा सोपा chole masala आपला तयार झालेला आहे. हा पुरीबरोबर खा किंवा भटुऱ्यांबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा हा chole masala खायला खूपच भन्नाट लागतो. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. वरून चिरलेली कोथिंबीर याच्यावर घालायची आहे. बघा किती मस्त रंग आलेला आहे छोले मसाल्याला. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू शकता. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.